नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवई उपमा बनवणार आहोत. तर खूप छान असा हा उपमा तयार होतो. सकाळी नाश्त्यासाठी मी हा उपमा तयार करणार आहे. तर थोड्याशा मी शेवया घेतलेल्या आहेत, घरगुती शेवया आहेत, घरच्या गव्हापासून बनवलेल्या शेवया आहेत. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आपल्याला शेवया टाकून भाजून घ्यायच्या आहेत. तर शेवया थोड्याशा लांब लांब आहेत, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला थोड्याशा मोडून घ्यायच्या आहेत. तेल टाकून शेवया चांगल्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. जास्त लालसरसुद्धा आपल्याला भाजायच्या नाही, थोड्याशा भाजल्या की शेवया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलासुद्धा दाबा, जेणेकरून माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर अशा प्रकारे शेवया तुम्ही जर मुलांना करून दिल्या तर ते आवडीने खातील आणि या शेवया थंड झाल्यावर सुद्धा खूप छान लागतात. तर इथे आपल्या शेवया भाजलेल्या आहेत, आता शेवया काढून घेऊ. शेवया काढून झाल्यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता मोहरी चांगली तडतडलेली आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. चार ते पाच हिरवी मिरची कट करून घेतलेली ती टाकायची आहे. हिरवी मिरची आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. मिरची परतून झाली की यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही काजूसुद्धा टाकू शकता. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाणे आपले छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आता यामध्ये आपण एक कट करून घेतलेला कांदा टाकू. कांदा आपल्याला जास्त वेळ परतत बसायचं नाही, थोड्या वेळेस परतायचा आहे. एक मिनिटभर कांदा परतून घेऊ. कांदा परतून झालेला आहे. आता कांदा, मिरची आणि शेंगदाणे जे आहे ते एका साईडला करून घेऊ आणि यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. थोडीशी हळद टाकू. आता आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण शेवया टाकू.
शेवया टाकल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता छान अशा आपल्या शेवया परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. तर एक ग्लास एवढं पाणी मी या शेवयामध्ये टाकलेलं आहे. पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, जास्त टाकलं तर शेवया मोकळ्या सुटसुटीत होणार नाहीत. त्यामुळे इथे पाणी टाकताना आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर शेवया छान अशा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून तीन ते चार मिनटं शेवया शिजवून घेऊ. तर शेवयाचं मी झाकण काढून एकदा शेवया हलवून घेणार आहे. छान असा सकाळचा नाश्ता आपला तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता शेवईमधलं सगळं पाणी आटलेलं आहे. पण आपण एक मिनिटभर झाकण ठेवून पुन्हा एकदा वाफ घेऊ, कारण झाकण ठेवून वाफ घेतल्याने शेवया आपल्या मोकळ्या सुटसुटीत तयार होतील. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे. एक मिनिटभर आपल्याला वाफ द्यायची आहे. तर इथे तुम्ही आता पाहू शकता शेवया आपल्या फडफडीत अशा सुटसुटीत झालेल्या आहेत. खूप छान असा आपला शेवईचा उपमा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि सुटसुटीतसुद्धा झालेला आहे. तर आता मी एका प्लेटमध्ये हा उपमा काढून घेते. इथे तुम्ही यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा कट करून टाकू शकता. तर मस्त अशा आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत. याला तुम्ही शेवई उपमा किंवा शेवयाचा तिखट भातसुद्धा म्हणू शकता. खूप छान असा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये टाकलेली आहे. मुलांना अशा प्रकारे शेवयाचा उपमा खूप आवडतो, तर नक्की करून द्या आणि कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा. इथे तुम्ही पाहू शकता छान असा मोकळा फडफडीत आपला शेवईचा उपमा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.